मान नदीला आलेल्या महापुरानं नवनाथला आपल्या कवेत घेतलं, तसं आईचं आणि पत्नीचं काळीज त्याच्या अखंडित आयुष्यासाठी डोळ्यात आसरू आणून वाटेल ते करायला तयार झालं. सासू सुनेची वेडी माया नवनाथच्या आयुष्याची दोर आणखी दणकट करण्यासाठी धावल्याचं हे हृदयद्रावक दृश्य पळशीच्या बंधाऱ्यावर बघायला मिळालं. पळशीचा अवघ्या तिशीतला तरणा बांड नवनाथ पाटोळे मंगळवारी संध्याकाळी घरी परत येत असताना जाशी पळशी रस्त्यावरच्या मान नदीवरील बंधाऱ्यात घसरून पडला. बंधाऱ्यावरून ओसंडून वाहणाऱ्या फेसाळणाऱ्या पाण्यात तो हरवला आणि हाकेच्या अंतरावर असलेल्या त्याच्या घरात क्षणात गंभीर शांतता पसरली. खवळलेल्या पाण्यात सर्वांनीच त्याचा शोध सुरू केला, पण अजून तरी त्यात यश आलेलंच नाही. माझा लाडका लेक सुखरूप असावा, माझा धनी माझ्या हसऱ्या संसारात दिसावा म्हणून त्या माऊली आणि पत्नीचे डोळे त्याच्या वाटेकडे स्थिरावले, पण नवनाथ काही दिसतच नव्हता. या भोळ्या भाबड्या सासू सुनेच्या आक्रोशात त्या बंधाऱ्यावरील गर्दीत मात्र सुन्न शांतताच होते. बंधाऱ्यात बुडालेला माझा लेक आणि पती सुखरूप परत यावा म्हणून दोघींनीही देवाचा धावा सुरू केला. अखेर खवळलेल्या नदीच्या पात्राला शांत करून त्याला परत आणण्यासाठी त्यांनी मानगंगेची ओटी खण नारळाने भरून आपली भावना व्यक्त केली. सुवासिनींनी अखंड सौभाग्य लाभू म्हणून तिच्या मस्तकी कुंकवाचं लेणंही लेपलं. लेकाचा आणि पतीच्या रक्षणासाठी त्या दोघींनी केलेला हा धावा बघून उपस्थित सर्वांचेच डोळे पाण्याने भरून गेले. या भावनिक प्रसंगानंतर सारा गाव नवनाथ परत येईल म्हणून त्या वाटेकडं भरल्या डोळ्यांनी बघतच राहिला. देवाच्या आणि दैवाच्या विश्वासावर आणि नव्या आशेवर. Mandeshi Awaajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, पळशी. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Awaaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. Mandeshi Awaajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, पळशी.